दिनांक 17 व 18 जून 2024 रोजी वर्किंग जर्नलिस्टच्या वतीने नागपूर येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वर्किंग जर्नलिस्ट युनियन नागपूर महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार शिरोमणी सन्मान 2024 आणि भारतीय पत्रकार अधिवेशन 2024च्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा या ठिकाणी पत्रकार उपस्थित होते. पत्रकारांचा या ठिकाणी मान सन्मान करण्यात आला. आपल्यासोबत या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत निशांत भाई, त्यांच्याशी आपण याबद्दल थोडक्यात विचारणा करणार आहे. काय सांगाल निशांत भाई, आजचा जो कार्यक्रम होता, 2 दिवसीय कार्यक्रम खूप उत्साहात पार पडला. आपण हा कार्यक्रम कुठल्या उद्देशाने या ठिकाणी आयोजित केलं होतं, काय सांगाल?
वर्किंग जर्नलिस्ट युनियनचा हा जो कार्यक्रम आहे तो आम्ही पत्रकारांना एकजूट करण्यासाठी, जे राज्यामध्ये आमचे बरेचसे पत्रकार बंधू आहेत त्यांना एकत्र आणण्यासाठी हा कार्यक्रम 2 दिवसीय कार्यक्रम ठेवलेला होता. आणि पहिल्यांदा नागपूरमध्ये इतक्या मोठ्या भव्य रूपामध्ये हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. वर्किंग जर्नलिस्ट युनियन महाराष्ट्र ही स्टेट बॉडी आणि डिस्ट्रिक्ट बॉडी यांनी संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमाची रूपरेखा मागच्या 2-3 वर्षापासून करायची आमची खूप अपेक्षा होती. आणि जवळपास पत्रकारांच्या ज्या मागच्या 10 वर्षाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या समोर कसे जायच्या आणि नव्याने दिशा काय ठरवायची, म्हणजे दशा तर आमची फार गंभीर होती, परंतु सामोर जाऊन आता दिशा काय निर्धारित करायची यासाठी हा आम्ही कार्यक्रम 2 दिवसाचे आयोजन केलेला होता. यामध्ये जवळपास राज्यातील 300 पत्रकार जे आमचे पत्रकार बांधव आहेत त्यांना आम्ही सन्मानित केलेलं आहे. पत्रकार शिरोमणी या उपाधीने त्यांना आम्ही एक गौरवित केलेलं आहे. जवळपास नवे सभासदांना आजीवन विनामूल्य आम्ही त्यांना नोंदणी दिलेली आहे युनियनची. आणि बऱ्याचशा सवलती आता आमचे जे पत्रकार बंधू आहेत त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या कार्यक्रमाचा उद्देश हा होता की जसे आता मागच्या काही काळामध्ये बऱ्याचशा पत्रकारांवर हल्ले होतात आणि बऱ्याचशा लोकांवर खोटे, आमचे पत्रकार मित्र बंधूंवर गुन्हे दाखल होतात, खोटे गुन्हे असतात आणि त्या सगळ्यामध्ये त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या कार्यक्रमाची आम्ही एक रूपरेखा तयार केलेली आहे. आणि आता समोर आमच्या एकाही पत्रकार बांधवावर गुन्हा दाखल होणार नाही याची आम्ही पूर्ण, म्हणजे एखाद्यावर कोणता गुन्हा दाखल झाला तर तिथं आम्ही त्या गुन्ह्याची जोपर्यंत चौकशी, पहिल्यांदा चौकशी होणार, त्याच्यानंतर तो गुन्हा नोंद करण्यात येणार आहे की खरोखर आमचा पत्रकार जो बंधू आहे तो दोषी आहे की नाही आहे हे न बघता त्याने लोक गुन्हे दाखल करतात. पोलीसवाल्यांचा खूप अरेरावीपणा असतो, अधिकाऱ्यांचा खूप हे असतो. अधिकारी त्यांना आमचे जे सोशल मीडियावाले जे पत्रकार बंधू आहेत त्यांच्या सरकारी कामामध्ये हस्तक्षेप केला म्हणून त्यांच्यावर गुन्हा करतात. तर ह्या सगळ्यावर कुठं ना कुठं आम्ही या आमच्या युनियनच्या माध्यमाने आळा बसवण्यासाठी ह्या 2 दिवसाचा कार्यक्रम आयोजन केलेला होता. आपणही आता या कार्यक्रमाला होते उपस्थित, तर याच्याही तुम्हालाही भव्यता कळून आलेली आहे आणि ही भव्यता आता इथून वाढणार आहे. आम्ही आता थांबणार नाही आहोत. काऊन का काय आहे, राज्यामध्ये आणि देशामध्ये पत्रकारांच्या मागं म्हणजे राजकीय वर्तुळातील लोकांना असं वाटतो की हा पत्रकार माईक धरून आमच्या मागं धावतो. तो फक्त बातमी करायसाठी तुमच्या मागं धावतो, तो तुमच्या मागं तुमच्या बाईट्स घ्यायसाठी नाही धावत. तर हे त्यांच्यामध्ये भ्रम निर्माण होते की आम्ही पत्रकाराला केव्हाही काही उपहार देऊन त्याला आम्ही आपल्याकडे वळवू शकतो. पत्रकार हा कधी कोणापुढे हात टेकू शकत नाही आणि वळू शकत नाही. यासाठी आमची पूर्ण रणनीती तयार करण्यात आलेली आहे आणि जवळपास आता राज्यामध्ये या येणाऱ्या काळामध्ये आमच्या पत्रकाराला एक सन्मान हा सर्वात मोठा उद्देश असेल. पत्रकाराला प्रेस कॉन्फरन्सला बोलवतील तर त्यांना सन्मान देण्यात येईल. त्याच्यानंतर त्यांना जे मुद्दे आहेत, आता नेते हे आमच्या पत्रकारांना आपले प्रश्न स्वतः नाही सांगतील, आमचे पत्रकार त्यांना प्रश्न विचारतील, उत्तर त्यांना द्यावं लागेल. आतापर्यंत काय होतो, त्यांचेच प्रश्न असतात आणि तेच ते उत्तर देतात. त्यापेक्षा बा तुम्ही स्वतः आपल्या यूट्यूबवर असा करून टाका की ते तुम्ही उत्तर द्या आणि तुम्हीच प्रश्न कशाला पत्रकारांना बोलवता. तर ही आता सगळं पूर्ण संकल्पना आम्ही तयार केलेली आहे की याच्यानंतर प्रश्न विचारणारा फक्त आमचा पत्रकार असेल, तो मग सोशल मीडियाचा असो की प्रिंट मीडियाचा, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा, त्याला कोणताही राजकीय नेता या राज्याचा किंवा देशाचा आता तो त्याला स्क्रिप्टेड देणार नाही. याच्यावर आम्ही आता पूर्ण लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि येणाऱ्या काळाला आमच्या सगळ्या पत्रकार बंधू भगिनी भावांना आणि बहिणींना सगळ्यांना सन्मानचा एक दर्जा मिळवून देण्याचा आमचा सखोल प्रश्न हे राहणार आहे, प्रयत्न राहणार आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण जो एक संकल्पना ठेवली होती की पत्रकारांचाही आमदार असला पाहिजे, काय सांगाल नेमकं पत्रकारांचा जो आमदार असला पाहिजे संकल्पना कुठून आली आणि नेमका पुढे आपण त्यासाठी काय उपाययोजना करणार, काय सांगणार?
पत्रकारांच्या जो हे आमदार आहे ही संकल्पना आम्ही यासाठी तयार केलेली आहे. शिक्षक वर्गाचा पत्रकार असतो, मग तो युनिव्हर्सिटीच्या पदवीधर संघाचा असतो, बऱ्याचशा यांचे म्हणजे बऱ्याचशा लोकांचे आमदार असतात, परंतु पत्रकारांच्या आमदार असत नाही. म्हणून आम्ही आता पत्रकारांचा आमदार हवा अशी आमची संकल्पना आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे विधान परिषदेचे जे इलेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये आम्ही या राज्याच्या सरकारला भाग पाडणार आहोत की आता आम्हाला पत्रकारांचा आमदार हवा, जेणेकरून आमच्या पत्रकारांच्या समस्या तो तिथं विधान परिषदेमध्ये मांडू शके आणि त्या समस्यांना सोडवण्याचा तो सरकारमधून प्रयत्न करू शके, असा आम्ही आता आमदाराची मांग करणार आहोत आणि आमदार घडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही युनियनच्या माध्यमातून आणि बऱ्याचशा संघटनाच्या माध्यमातून आता सरकारला घेरण्याच्या प्रयत्नात आहोत आणि सरकारला जोपर्यंत आम्ही आता पत्रकार स्वतः आपली लढाई लढणार नाही तोपर्यंत पत्रकारांना न्याय नाही मिळणार आहे असं मला वाटतं.
नक्कीच या ठिकाणी झालेला कार्यक्रम हा खूप सुंदर होता. या ठिकाणी पत्रकारांना त्यांचं मत मांडण्याचा संधी मिळाली होती आणि जे या ठिकाणी विविध कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला ते सुद्धा सराहनीय होतं. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पत्रकारावर होत असलेले हल्ले तसेच पत्रकारांच्या बद्दलची जे काही भूमिका या ठिकाणी मांडली ती खूप अतिशय सुंदर होती. समोर तुमच्या जी काही आपली हे युनियन आहे, युनियनच्या माध्यमातून पत्रकारांसाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, याची समोरची काय दिशा काय असेल, काय सांगाल?
आमची दिशा ठराविक केलेली आहे. आता रेती तस्कर असो किंवा इनलिगली ॲक्टिव्हिटीज, दारू विक्रेता असो, कोणताही असो आणि आमच्या पत्रकारांनी त्याच्यावर बातम्या केल्या आणि त्यांनी त्या बातम्याचा विरोध करण्यासाठी आमच्या पत्रकार मित्रावर त्यांनी हल्ला केला, तर आमचे सगळे पत्रकार बंधू त्या जागी पोलीस स्टेशनचा घेराव करणार आणि प्रत्येक त्या ज्यांनी हल्ला केला असेल त्याला कठोर ते कठोर शिक्षा करून देण्याचा प्रयत्न करू. पत्रकारांच्या जो हल्ल्याचा कानून आमच्या राज्यामध्ये लागवलेला आहे त्याच्यामध्ये 50,000 रुपये हे त्याला दंड आणि ते न भरल्यास त्याला 3 वर्षाचा सशस्त्र कारावास असा असतो. परंतु पोलीसच्या अधिकाऱ्यांना हे माहीत नसते की 13ची कलम लावावी लागते. 13ची कलम लावल्यावर त्या पत्रकार हल्ल्याच्या कानूनच्या दायऱ्यामध्ये तो येतो. पत्रकार हल्ला हा कानून जो असतो, जेव्हा देवेंद्र फडणवीसची सरकार होती तेव्हा युनियनच्या माध्यमातून आम्ही वारंवार निवेदन दिले विधान परिषदेला, विधान सभेला. त्याच्यानंतर त्यांनी त्याची दखल घेत महाराष्ट्रामध्ये पत्रकार सुरक्षा कानून तयार केलेला आहे, परंतु त्याचा दायरा हा लिमिटेड ठेवलेला आहे. परंतु आता आम्ही या दायऱ्याला वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या कलमेमध्ये अगर गुन्हे दाखल नसतील होत तर आम्ही ते कलम आमच्या युनियनच्या सगळ्या पदाधिकारी आणि पूर्ण राज्यातल्या प्रत्येक पत्रकार बंधूंना आम्ही तिथं घेऊन जाऊन त्यांना पहिले न्याय देण्याचं काम करणार आहोत आणि याच्यानंतर भविष्यात एकही माझ्या युनियनच्या पत्रकारावर कधी हल्ले होणार नाही याची आम्ही दखल घेणार आहोत.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी कार्यक्रम खूप सुंदर झालं. पत्रकारांच्या विविध मागण्यांना घेऊन संघटना काम करणार आहे असं या ठिकाणी आश्वासन देण्यात आलं होतं. Maharashtra Kesari News, Nagpur.